नमस्कार, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाच्या राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि उपवासाची बटाट्याची भाजी. मी इथे अर्धा किलो राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. थोडं अर्धी वाटी पीठ मी पुरीला लावण्यासाठी काढून ठेवलं आहे आणि पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल पिठाला चांगलं लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होतात. तेल लावून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एकदम पाणी घालायचं नाही. आपल्याला पुरीचं पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ खूप चिकट असतं आणि ते पाणी जास्त झालं तर ते पातळ होत जातं. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. ह्या राजगिऱ्याच्या पुऱ्या उपवासाला खाण्यासाठी खूपच हलक्या असतात, पचायला खूप हलक्या असतात आणि ह्या पुऱ्या जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. मी इथे पीठ मळून घेतलं आहे. आता दहा मिनटं पिठावरती झाकण ठेवायचं. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊ. फ्राय पॅनमध्ये मी शेंगतेल घालून घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. तेलामध्ये हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. आपण सर्व वस्तू फोडणीमध्येच घालणार आहोत, कारण फोडणीमध्ये आपण सर्व घातलं तर ते बटाट्याच्या भाजीला चांगलं लागतं. परतून घेतल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आणि उकडलेले बटाटे मी चिरून घेतलेत तर ते फोडणीमध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ही आपली बटाट्याची भाजी अगदी पाच मिनिटात बनून तयार होते. ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही. भाजी तेलावरती चांगली परतून घ्यायची. भाजी परतून घेतल्यानंतर दोन चमचे दाण्याचा कूट घालून घ्यायचा. आपण या भाजीमध्ये दाण्याचा कूट घालण्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घालू शकतो, पण दाण्याचा कूट घातल्यामुळे भाजी अजूनच खूप चविष्ट होते, छान लागते. मी भाजी परत एकदा परतून घेतलेली आहे. अगदी दोन ते तीन मिनटं परत आपण वाफवून द्यायची. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवूयात. हाताला तेल लावून घ्यायचं, कारण हे पीठ चिकट असतं आणि मळून घ्यायचं. जेवढी आपल्याला छोटी मोठी पुरी पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा आणि मळून घ्यायचं. त्यानंतर पोलपाटावर थोडंसं पीठ घालून ही पुरी हलक्या हाताने थापून घ्यायची. तुम्ही लाटूनही घेऊ शकता, पण अशा पद्धतीने आपण पुऱ्या केल्या तर त्या अग तर त्या अजूनच छान होतात आणि आपण लाटल्या तर त्या साईडने फुटू शकतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने पुरी थापून घ्यायची आणि ह्या पुऱ्या थोड्याशा जाडसर ठेवायच्या, पातळ नाही करायच्या. तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये पुरी सोडून घ्यायची. मीडियम गॅसवरती पुरी खमंग तळून घ्यायची. एक साईडने पुरी तळली की नंतरच ती दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायची. ह्या पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत, त्याच्यामुळे खायलासुद्धा छान खुसखुशीत लागतात. आपण उपवास नसेल तेव्हासुद्धा ह्या राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवून खाऊ शकतो, खूपच छान लागतात. पुरी तळून झालेली आहे. आता टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवून घेते. ह्या आपल्या मस्त खुसखुशीत अशा राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवून तयार आहेत. ह्या आषाढी एकादशीला उपवासाला तुम्ही ह्या राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि उपवासाची भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.